नमस्कार. उद्या मैदान होते काझड तालुका, इंदापूर जिल्हा, पुणे या ठिकाणी आणि ते मैदान जे आहे ते ओपनचं भरतंय आणि नक्कीच त्या मैदानामध्ये उद्या कोणकोणते बैल येणार, कोणकोणते बैल कोणासोबत पळणार, नक्कीच चर्चा रंगवूया. आणि नक्कीच 20 पैरे एक अंदाजित पैरे निवडलेले आहेत आणि त्या पैऱ्यामध्ये कोणते बैल कोणासोबत पळते तर चला बघूया उशीर न करता. 1 नंबरचा पैरा आहे घोटकरांचा सर्जा, ज्याला रॉकेट म्हटलं जातं, तो येतोय उद्या, कमबॅक करतोय उद्याच्या मैदानामध्ये. खूप दिवस झालं तो आरामावरती होता आणि त्याच्यासोबत पळतोय कारुंडेकरांचा चिक्या, जो सध्या गुलालामध्ये जास्त आहे. नक्कीच उद्या ही गाडी बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड चालवतील किंवा अटील दावर तामकडा, या दोघांच्या मधील एक जण असेल त्या गाडीवरती. 2 नंबरचा पायरा आहे मानघरकरांचं वादळ आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल तांडव. ही जोडी पळली, 2 वेळा पळली, 2 वेळा गुलाल घेतलाय आणि नक्कीच उद्या पळताना दिसेल, कारण की ती आज पळणार होती जोडी, परंतु आजचं मैदान खूप लांब असल्यामुळे उद्याचं मैदान त्यांच्या ती जवळच आहे, त्याच्यामुळे ती जोडी आज काय आली नाही आहे, उद्या पळताना दिसेल. 3 नंबरचा पैरा आहे शाकीर पठाण यांचा सम्राट आणि त्याच्यासोबत पळतोय साई. हा साई जो संतोष तोडकर यांच्या मालकीचा आहे आणि नक्कीच आणि सम्राट तो शाकीर भाई पठाण यांच्या मालकीचा आणि स्वतः गाडी चालवतील शाकीर पठाण उद्या. 4 नंबरचा पैरा आहे, ज्या बैलांना मोठ्या मैदानाचे मोठे वस्ताद म्हटले जाते असे दोन्ही बैल आहेत. कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद अशी पदवी दिली त्याला रायफल 8181 वायचा. नक्कीच 5 नंबरचा पैरा आहे मिलिंद शेठ पाटील, मुंबईचे भुंगाचे मालक, त्यांचा भुंगा पळेल आणि भुंगा पळेल तोच मुंबईचाच बैल. ही जोडी सदा ना कदा पळतच असते आणि गुलाल हा नक्कीच असतो, नाही तरी एक नाही तर 2 नंबर दोन्हीतला एक असतोच. मेहरबान मेहरबान आणि भुंगा उद्या पळताना दिसतील. 6 नंबरचा पैरा आहे जो आता या बैलगाडा क्षेत्रात धुमाकूळ घालतोय असा बैल चिमण्या. चिमण्या पळतोय पाखऱ्या, जो नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या जो आहे त्याच्याबरोबर पळताना दिसेल. 7 नंबरचा पैरा आहे मोरदरीकरांचा हरण्या. हरण्या आणि बादल ही जोडी पळताना दिसेल उद्या. 8 नंबरचा पैरा उद्या होईल का नाही हे माहीत नाही, जोडी पळेल का नाही, परंतु एक असं वाटते पळावी. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्यासोबत पळावा वाघेरीकरांचा बादल. खूप दिवस झाले ही जोडी पळाली नव्हती एकत्र, कारण की खूप दिवस झाले या बैलांना गुलाल पण भेटत नाही. नक्कीच भेटेल उद्या जर ही जोडी पळाली तर. 9 नंबरचा पैरा आहे वेगाचा शेवट सर्जा. याचा पैरा कोणासोबत असू शकतो सांगण्यात येत आहे, कन्फर्म नाहीये. आपला बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर सोबत चालू आहे चर्चा, परंतु कसं आहे फिक्स म्हणू शकत नाही. उगीच फिक्स म्हणलो तर मला लोक कमेंट्समध्ये काही ना काहीतरी बोलत असतात, त्याच्यामुळे ही चर्चा चालू आहे. नक्की तुम्हाला जर माहीत असेल वेगाचा शेवट सर्जाचा पैरा किंवा बकासूरचा उद्याच्या मैदानामध्ये तर सांगा, कारण की बकासूर आज पळालाय, उद्या पळतोय का नाही हे माहीत नाही आपल्याला.
10 नंबरचा पैरा आहे किरण अप्पा शालगाव कालगावकरांचा, उत्तम शेठ गवळीकरांचा रैना आणि सावकार. ही जोडी आज का नाही पळाली याबद्दल आपल्याला काही माहीत नाहीये, पण उद्या पळताना दिसेल. उद्या मोठं मैदान भरतंय बरं का. 11 नंबरचा पैरा आहे सूर्या आणि सूर्यासोबत पळताना दिसेल सासवडकरांचा सुंदर. बघूया काय कमाल करता ही जोडी. 12 नंबरला जो आत्ता चर्चेमध्ये बैल आहे, गुलालामध्ये सतत राहतोय, फायनल मारतोय असा भोळा शंकर. भोळा शंकर पळताना दिसेल नांदेड सिटीच्या भारतसोबत, कारण सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आत्ता नांदेड सिटीचा भारत काय कमाल करतोय. बघूया भोळा शंकर आणि नांदेड सिटीचा भारत काय कमाल करतायत ते. 13 नंबरचा पैरा आहे स्वरा विजय मदने यांचा भारत, सॉरी मथुर. मथुर पळेल बुलेट सोबत. बघूया उद्या काय कमाल करतायत. 14 नंबरचा पैरा आहे 8181 सिकंदर आणि सिकंदर पळताना दिसेल 2211 सोन्यासोबत. बघूया काय कमाल होते उद्या. 15 नंबरचा पैरा आहे मथुरा फार्म यांचा अर्जुन, छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आणि तो दिसेल उद्या पिंटू शेट मोडक वडकी यांच्या कॉकटेल सोबत. खूप दिवसांनी ही जोडी पळते बरं का आणि उद्या कमाल करेल ही जोडी नक्कीच. कॉकटेलचा फॉर्म परत आलाय आणि एक त्याने इशारा दिलाय, मी फॉर्ममध्ये आलोय आणि मला आता कधी कुणी समजू नका कमी. बघूया उद्या काय करतोय कॉकटेल कमाल. 16 तारखेला मांगडे सुभाष तात्या मांगडे यांचा घरचा साज पळताना दिसेल. सप्त हिंद केसरी, भारत हिंद केसरीचा मानकरी असलेला सुंदर बॉस त्याच्यासोबत पळताना दिसेल त्यांच्याच घरचा वजीर. बघूया काय कमाल करतात ही दोन्ही बैल. 17 नंबरचा पैरा आहे काशी आणि बागी ही जोडी पळताना दिसेल. 18 नंबरचा पैरा आहे मदन पैलवान यांचा राजा, जे आपल्या बैलगाडा क्षेत्रातले उपाध्यक्ष आहेत, त्यांचा राजा उद्या ओगलेवडीकरांच्या तेजासोबत पळताना दिसेल. 19 नंबरचा पैरा आहे महान भारत केसरी हरण्या 722 हा चित्र्या या बैलासोबत पळताना दिसेल. आणि 20 नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल जो मोहिल शेठ धुमाळ यांच्या दावणीत आहे तो विराट. नक्कीच बघूया उद्या कोण कोणत्या गटात पळतोय, बघूया. धन्यवाद.